नवी मुंबईमध्ये ऐरोली इथं आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत कोळी भवनाचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार गणेश नाईक आणि कोळी भवनासाठी दीर्घकाळापासून पुढाकार घेऊन प्रयत्न करणारे नेते रमेश पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य सरकारची सामाजिक विकासाची भूमिका स्पष्ट केली.
कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सरकार जे आहे, हे सरकार फसवून खोटं बोलून लोकांची दिशाभूल करणार नाही. लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून दिशाभूल केली, फसवलं, पण माणूस एकदाच फसतो. आम्ही जे बोलतो ते करतो आणि जे होणार आहे तेच आम्ही बोलतो. आणि म्हणून जे काय कायद्याच्या चौकटीत आणि कायद्यावर टिकणारं कायमस्वरूपी घेतलेला निर्णय टिकला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करत असतो.
मासेमारीसाठी अधिक चांगली व्यवस्था आणि सामग्री उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. भूमिपुत्रांच्या गरजा लक्षात घेऊन पुढच्याही काळामध्ये एकजुटीनं काम सुरू राहील असं आश्वासनही त्यांनी दिलं.
देश पुढे गेला पाहिजे, पण माझ्या मच्छीमारांचे हक्क आणि अधिकार त्यांना मिळाले पाहिजे. मी आज तुम्हाला सांगतो, देशामधलं सगळ्यात मोठं पॅकेज हे वाढवणच्या मच्छीमारांना आपण देणार आहोत. कोणालाही विस्थापित आपण होऊ देणार नाही. या उलट आपण त्यांना मासेमारी करण्याकरता अधिक चांगली व्यवस्था, अधिक चांगलं फिशिंग हार्बर, अधिक चांगले ट्रॉलर्स, अधिक चांगली व्यवस्था ही त्या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचे जे मच्छीमार बांधव आहेत त्यांच्या बाजूनं उभं राहणारं हे आपलं महाराष्ट्राचं शासन आहे.
हे भवन उभारण्याच्या प्रक्रियेमध्ये फडणवीस यांनी दिलेल्या योगदानाचं रमेश पाटील यांनी कौतुक केलं.